विचार या सरकारने केला होता, काही दिवस बंद पण केलं होतं. पण सर्वात जास्त प्रोटीन जर कशातनं मिळू शकतं तर ते अंड्यातनं मिळू शकतं. आणि for mental health, physical health ह्याच्या सगळ्यासाठी प्रोटीन्सची गरज असते आणि प्रोटीन्स हे अंड्यातनं सर्वात जास्त मिळतं. म्हणून जगामध्ये जेवढे पेहलवान आहेत, व्यायाम करणारे आहेत, जेवढे म्हणजे ते सगळी अंडी खातात. का? आपली पोरं सुदृढ झाली पाहिजेत, हा एकच विचार त्यामागे होता. आणि म्हणून मी हे असं अंड जिल्हाधिकाऱ्यांना दिलं होतं की तुम्ही सरकारला सांगा ही अशी अंडी द्या, द्यावीच लागतील. तुम्ही लोक म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे देताय ना, मग त्या लाडक्या बहिणींचीच पोरं आहेत ना ही, ती लहान पोरं लाडक्या बहिणींच्याच उदरातनं जन्माला आली आहेत, तर ती पोरं मजबूत असली पाहिजेत, त्याच्यासाठी अंड दिलं. आणि मला आनंद आहे की सरकारला मान्य करावं लागलं. आणि म्हणून विरोधी पक्ष गरजेचं असतं. विरोधी पक्षाला का संपायचं नसतं, तर विरोधी पक्ष ही चुकलेली गाडी लाईनीवर आणू शकतात. त्यामुळे मला आनंद आहे की आज सरकारने सुरू केलं. त्यांचे निर्णय जे त्यांनी राजकीय फायद्यासाठी आणि मतांसाठी घेतलेत त्याचं काय करायचं ते त्यांनी ठरवावं ना. साठी त्यांनी हे सगळी गणितं जुळवली होती. आता मतं मिळाल्यानंतर सगळ्या जरी योजना बंद केल्या तरी काय फरक पडतो, कारण का आता 240 आमदार निवडून आलेले आहेत. 240ची ताकद असल्यामुळे आता ते काही करू शकतात.
मागील काही
तर ह्याच्यासाठीच आहे की ते कधीच विसंवाद होऊ शकत देत नाहीत. मी जे नेहमी सांगतो ना की शरद पवारांचा आदर्श ठेवा राजकारण्यांनी. ठीक आहे ना, बोलले संजय राऊत बोलले, स्वातंत्र्य होतं त्यांना बोलण्याचं. पण शरद पवार हे इतक्या मोठ्या मनाचे आहेत की त्यांनी हा विचारच केला नाही की ते काय बोलले. ठीक आहे, that is Sharad Pawar. आणि महाराष्ट्रातल्या राजकारणात सर्वात आदर्श जर कोण देत असेल राजकारणामध्ये असं वागा, तर ते शरद पवार देतात. मी तेव्हाच बोललो होतो की शरद पवार एकनाथ शिंदेच्या सत्काराला गेले म्हणजे एकनाथ शिंदेच्या राजकारणाला ते समर्थन करतील अशातला काही भाग नाही. पण उगाच आपण सुद्धा कधी कधी दोन शब्द आपल्याकडनं पण जास्त जातात किंवा आपली एवढी उंची नाही. शरद पवार फार माउंट एव्हरेस्टच्या वरती आहेत राजकीय उंचीमध्ये, आपण कुठे सह्याद्रीच्या कड्यावर पण नाही आहेत.
तेच संजय राऊत आता म्हणतात.
असं आहे की ठीक आहे, ते शरद पवार आणि ठीक आहे, दोघांचे संबंध आहेत चांगले, आपण कशाला बोलावं त्यांच्यामध्ये जाऊन. ठीक आहे, ते बोलले, हे बोलले, ते बोलले, ते बोलले, ठीक आहे, झालं. हो, आम्हाला काय माहिती तुमची खुर्ची कोणी घेतली, आम्ही थोडे आत्मज्ञानी आहोत. महाराष्ट्राला सांगा की कोणी तुमची खुर्ची घेतली, खेचली. महाराष्ट्राला कळू द्या ना तुमची खुर्ची खेचली आहे, मग ती खेचली तर कोणी खेचली.
दाऊद.
नेमली होती. तुम्ही फार इसवी सन 90मध्ये जाणार असाल तर एवढं ज्ञान इथे ठेवण्या इतका मी काय मोठा आईन्स्टाईन नाही आहे.
सर, साहित्य संमेलन.
ठीक आहे ना, मग आपल्या मराठी माणसाचं साहित्य संमेलन होतं, मराठी माणसाने विचार करावा याचा.
त्यावेळेस पंडित
त्यांचा व्यासंग, त्यांचं लिखाण, त्यांनी लिहिलेली पुस्तकं, त्यांचं म्हणजे पंडित नेहरू हे म्हणजे राजकारणातला एक अनमोल हिरा आहे, त्यांची तुलनाच नाही होऊ शकत.
कोकणानंतर
ताडोबा पूर्ण टायगरनी भरलेला आहे. हे कसे टायगर मारणार आहेत काय करणार? ही काय पक्ष फोडायची घाणेरडी सवय लागली मला कळत नाही हो. अजून किती तुमचा पक्ष मोठा करायचा? फुगा होईल आणि फुटेल थाप. बंद करा ना. मिळाले ना 240 आमदार आहात ना सत्तेत, त्या सत्तेचा वापर करून आमदार फोडायचे, कार्यकर्ते फोडायचे, कार्यकर्त्यांना धमकवायचं बंद कराय. ही जनता आहे, 240 वर 24 वर आणून ठेवून देईल.
सर,
फडणवीस न्याय.
बोलतायत त्याच्यात काय, ठीक आहे.
सर, एकनाथ
धमकी देणाऱ्यांची हिंमत वाढली आहे. बस.
सर, माजी मंत्री
म्हणजे कॅबिनेटची चिटिंग आहे, महाराष्ट्राची चिटिंग आहे, महाराष्ट्राचे पैसे आहेत ते, ते ह्यांच्या काय खानदानाचे पैसे आहेत की काय कुठे फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले ते? महाराष्ट्राच्या पैशाच्या बाबतीत अशी हेराफेरी करतात, खोटे पत्र लिहितात, खोटं दाखले देतात आणि पैसे घेतात. यांना कॅबिनेटमध्येच कसं ठेवतात हेच कळत नाही यार. कॅबिनेटचं हे चुकीचा रेफरन्स देतात. Cabinet is the most important deciding body of the state. राज्याचे सगळे महत्त्वाचे निर्णय कुठे होतात तर ते कॅबिनेटमध्ये होतात. आणि कॅबिनेटमध्ये झालेल्या निर्णयाला कोर्टातही फार कमी वेळा आव्हान दिलं जातं आणि किंवा कोर्टही फार कमी वेळा त्याच्यात दखल हे करतं. बरोबर आहे ना वकील महोदय? म्हणजे एवढ्या मोठ्या बॉडीमध्ये खोटी पत्र आणि खोटं दाखले आणि 500 कोटी आणि काय.
कोकाटे असते. हां.
त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे खोट्या सह्या केल्याचं कोर्ट म्हणतंय. म्हणजे तुमच्या कॅबिनेटमध्ये तुम्ही ज्याच्या बाजूला बसणार आहात ते मंत्री महोदय हे खोट्या सह्या केलेल्या आहेत त्यांनी, खोटी कागदपत्र तयार केली आहेत त्यांनी. माझ्या विरुद्ध काय काढायचंय काढू द्या, जे काय करायचं ते करू द्या, मी कवडीचीही किंमत देत नाही, कवडीचीही.
आता छाती ठोकपणाने राजकारण करतो आणि करत आलो आहे. त्याला काय करायचं करणे.
असे
काही वेळेस कशाला उद्या द्या.
मानहानीचा दावा करू यापुढे टीका केल्यास.
करणार टीका तर करणार, माझा अधिकार आहे. जा कुठल्या कोर्टात जायचं.
SIT चौकशी.
FBI लावा, रॉ लावा, CIA लावा, कुठली चौकशी लावायची ती लावा.
त्यांचं म्हणणं मुख्य आरोप.
त्याच्यावरती मी त्या प्रकरणात कधीही बोललो नव्हतो. तुम्ही अति केलात म्हणून मी बोललो. तुम्ही पार मला दररोजच चिमटे काढाल तर मी शांत बसणारातला माणूस नाही. माझा झालं काल मला जेवढं बोलायचं होतं तेवढं मी बोललो. याच्यावरती तुम्हाला जे काय करायचं जाऊन करायचा. शॉर्टमध्ये हिंदी.